ganapati festival आधी सारखे राहिले नाहीत, यामागची कारणं पण सांगतो, पण त्याआधी ही स्टोरी ऐका. ही स्टोरी तुमच्यातल्या बऱ्याच लोकांनी आधी पण ऐकली असेल, पण तरी सुद्धा ऐका. तर ही स्टोरी गणपती बाप्पा आणि कुबेर देवाची आहे. कुबेर देव ज्यांना सगळ्यात श्रीमंत देव मानलं जातं, ज्यांना धनदेवता मानलं जातं, आणि हेच जे कुबेर देव आहे त्यांना ह्याच्यावरती खूप जास्त गर्व होता की ते सगळ्यात श्रीमंत देव आहेत. आणि एक दिवशी काय झालं, हेच जे कुबेर देव आहेत त्यांनी एक मोठा भोजन समारंभ ठेवला आणि तिथे भगवान शंकर आणि पार्वतीला इन्व्हाइट केलं. आणि शंकर पार्वतीला काय तिथं जाता नाही आलं, त्यामुळे त्यांनी काय केलं, त्यांच्या मुलाला म्हणजे छोट्याशा गणपती बाप्पाला पाठवलं. गणपती बाप्पाने काय केलं की हळूहळू सगळं भोजन खायला सुरुवात केली आणि एक वेळ अशी आली की सगळं भोजन संपलं. त्यानंतर आपल्या गणपती बाप्पाने तिथं जे काही भेटल ते सगळं खायला सुरुवात केली आणि असं करत करत आता तो कुबेर देवाला सुद्धा खायला निघाला. आणि यानंतर घाबरलेल्या कुबेर देवाने शंकराची मदत मागितली आणि यानंतर शंकराने कुबेर देवाला एक अशा प्रकारचा भात दिला जो भात खाल्ल्यानंतर गणपतीची भूक लगेच भागली. आणि यानंतर कुबेर देवाला त्याची चूक लक्षात आली आणि त्यानंतर त्याने जो त्याचा स्वतःचा प्राईड होता किंवा इगो होता किंवा स्वतःचा मोठेपणा होता त्याच्याबद्दल माफी मागितली. तर या गोष्टीमधून शिकायला काय भेटतं, तर या गोष्टीमधून हेच शिकायला भेटतं की तुमच्याकडे आता जे काही आहे त्याच्याबद्दल गर्व मानू नका, त्या गोष्टीचा चांगल्या कामासाठी वापर करण्याचा प्रयत्न करा. आणि कुबेर देवाचं जे काही झालं त्याच सारखी स्थिती आज समाजातल्या लोकांची होते. आजच्या लोकांना एवढा गर्व आहे की त्यांचं नेहमी हेच चालू असतं की आमचं मंडळ मोठं, आमचा गणपती मोठा, आमच्या गणपतीच्या आरतीला येणारे पाहुणे एवढं सोनं घालतात किंवा आमच्या गणपतीचा देखावा सगळ्यात भारी आणि वगैरे वगैरे वगैरे. आणि हेच गणपती पहिल्यासारखे न राहिल्याचं पहिलं कारण आहे. आजकाल गणपतीचा सण हा फक्त शो ऑफ आणि राजकारण्यांचा गेम बनला आहे. म्हणजे आधी कसं असायचं ना की एका गावात एकच मंडळ असायचं आणि गावभर पोरं वर्गणी गोळा करायला हिंडायची, तिथं वेगळे वेगळे खेळ खेळले जायचे, लहान मुलांचा डान्स असायचा आणि हे सगळं पाहून पूर्ण जे गाव आहे ते एकत्र यायचं आणि सण सेलिब्रेट करायचं. पण आता सगळं वेगळं चाललंय. आता मोठ्या आवाजाचे डीजे लावले जातात, त्याच्यासोबतच जे अर्धे कपडे घातलेल्या बाया आहेत त्या नाचवल्या जातात, त्याच्यासोबत वल्गर गाणी लावली जातात आणि या सगळ्यासोबतच जे पॉलिटिशियन्स आहेत ते त्यांचं शक्ती प्रदर्शन करत असतात आणि लोक सुद्धा या सगळ्यात येड्यासारखे टाळ्या वाजवतात. आणि गणपती पहिल्यासारखे न राहण्याचं दुसरं कारण आहे की पॉप्युलेशन वाढणं. म्हणजे आधी कसं असायचं ना की एक गाव आहे, तिथलं मंडळ आहे, त्या गावातली सगळी लोक त्या मंडळामध्ये सामील होतील आणि गणपती बघायला किंवा गणपतीचं जे टोटल सेलिब्रेशन आहे त्यामध्ये हिस्सा घेतील. पण आता कसं झालंय, जसं मीडिया, सोशल मीडिया, TV ह्या साऱ्या गोष्टी आल्या, त्यामध्ये काय झालं की काही गणपती आहेत किंवा काही शहरातले जसं मुंबई, पुणे असे जे गणपती आहेत तिथले गणपती बरेच फेमस झाले आणि हे सगळं बघायला बाहेरून बाहेरून लोक येतात. हेच लोक गर्दी वाढवतात. ज्यावेळी गणपती बसायचा दिवस असतो किंवा उठायचा दिवस असतो, मिरवणुकी असतात, त्या दिवशी सगळे लोक इथं खूप सारी गर्दी करतात आणि याचा सगळ्याचा ताण मॅनेजमेंटवर किंवा पोलीस आहेत यांच्यावरती सुद्धा खूप होत असतो. आणि जर उदाहरणच घ्यायचं झालं तर मुंबईत जे गणपती विसर्जनाचा दिवस असतो त्यावेळी तुम्ही पाहिलं असेल की जे काही समुद्राचा किनारा आहे तिथं बरेच लोक आहे ना बुडून त्यांचा मृत्यू होतो. आणि ह्याच्या मागचं कारण काय की समजा जे काही मॅनेजमेंट किंवा मंडळाचे मॅनेजमेंट पकडा किंवा पोलीस प्रशासन आहे, हे तुमच्या प्रत्येकावरती तर लक्ष नाही ठेवू शकणार.
आणि इथं लोकच एवढी जास्त असतात की प्रत्येकावरती लक्ष ठेवणं सुद्धा अवघड आहे. आणि ह्यामध्ये जर काही जीवितहानी झाली किंवा काही चुकीचं झालं तर त्याला जबाबदार तरी कोण राहणार. आणि गणपती पहिल्यासारखे न राहण्याचं तिसरं कारण आहे की वाढणारी मंडळे. म्हणजे हे मी आधी पण बोललो की आधी एका गावात एकच मंडळ असायचं, पण आता कसं झालं की चौका चौकात गल्ली बोळात मंडळं झालीत. याच्यामुळं काय होतं की जे आधी म्हणजे गणपतीचा जो उत्सव आहे ते येण्यामागचं मेन कारण होतं की आपल्या समाजात एकता आली पाहिजे किंवा एकी आली पाहिजे. आता काय झाले, हे छोटे छोटे जे मंडळ आले किंवा मोठे मोठे का असेना, कमी एरियात जर जास्त मंडळ झाली तर डिव्हिजन वाढतं, लोकांमध्ये एक दुसऱ्यांमध्ये कंपॅरिझन कॉम्पिटिशन चालू असतं की कुणाचा डीजे जास्त वाजतोय, कुणाचा गणपती जास्त मोठा, कुणी जास्त खर्च केलाय, कोण मोठे फटाके लावतोय. ही सारी कारणं किंवा ह्या साऱ्या ज्या छोटे छोटे फाईट्स असतात ह्या समाजाला डिवाइड करत असतात. आणि जर एक मंडळ असेल तर त्या एरियातले जे लोक आहेत त्यांना वर्गणी द्यायला सुद्धा बरं वाटतं. पण जर एकाच चौकात दोन मंडळ असतील तर त्या एरियातले जे दुकानदार आहेत किंवा त्या एरियातले जे लोक आहेत त्यांनी सगळ्यांना वर्गणी कसं काय द्यायची? मंडळ 7 वाजता वर्गणी मागायला आले, 7:30 वाजता दुसरं मंडळ वर्गणी मागायला आले. आणि या सगळ्याचा जो प्रेशर आहे तो दुकानदारांवरती सुद्धा येतो किंवा लोकांवरती पण येतो. एवढी वर्गणी देणं त्यांना पण शक्य नसतं. आणि हीच सगळी कारणं आहेत ज्यामुळे गणपती आधीसारखे राहिले नाही. आणि इथे मराठी तरुणांना हे समजून घेण्याची गरज आहे की आपण कल्चरल लोक आहोत. हा गणपती हा आपला सण आहे आणि तो आपण सेलिब्रेट केलाच पाहिजे. पण कुणाच्या दुसऱ्याच्या इन्फ्लुएन्समध्ये येऊन किंवा कुणीतरी एक परसेप्शन ॲड केलंय की असाच गणपती सेलिब्रेट केला पाहिजे, यामध्ये न येता गणपती एक चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करा. आणि तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करा आणि आपण अशाच व्हिडिओज बनवत असतो त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा.